नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे नागपुरात आपल्या आलिशान ऑडी कारने एका दुचाकीसह चार ते पाच वाहनांना उडवले. या घटनेत दोघे गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. गाडी चालवताना तो नशेत असल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणात बावनकुळे यांच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी केला. sanjay raut म्हणाले, जोपर्यंत या राज्याचे गृहमंत्री फडणवीस आहेत तोपर्यंत या राज्यात कुठल्याही गुन्ह्याचा प्रामाणिक तपास होणार नाही. जोपर्यंत रश्मी शुक्ला टी जी आहेत तोपर्यंत प्रामाणिक तपास होणार नाही. कायद्याला खरेदी केलं जात आहे, लोक त्यांच्या गाडीखाली चिरडली जात आहे आणि तक्रारीत नावही नाही. लाहोरी बारमध्ये कोणी नशा करत होतं, कोण गाडीत बसलं होतं, कोण गाडी चालवत होतं याचा सी सी टी व्ही footage होते जे आता उपलब्ध नाही, असा आरोप sanjay raut यांनी केला आहे. ते पुढे म्हणाले, गाडीवरील नेम प्लेट का काढली? जर बावनकुळे आणि त्यांच्या कुटुंबाचा या अपघाताशी काही संबंध नसेल तर ही चोरी चपाटी का केली? जो शहजादा गाडी चालवत होता तो तर नशेत होता, त्याला वाचवण्यात आलं आहे. हे सारं प्रकरण समोर आल्यानंतर कायदा किती भ्रष्ट झालेला आहे, खास करून जिथून फडणवीस येतात त्या शहरची ही स्थिती आहे. जर दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या नेत्याचा मुलगा असता तर आतापर्यंत फडणवीसांच्या फौजाने आमच्यावर हल्ला चढवला असता, पण आज तो तुमच्या प्रदेशाध्यक्षाचा मुलगा आहे, नशेत होता, गाडी चालवत होता. या अपघातात दोघे गंभीर जखमी आहेत, मृत्यूशी झुंज देत आहेत आणि एफ I आरमध्ये नाव देखील नाही, असा आरोप sanjay raut यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.